NARI SHAKTI NEWS, नारीचा आवाज, सत्याची ओळख.
प्रभाग क्रमांक 41मध्ये शिवसेना शिंदे गटाला मिळणार बहुमत, स्थानिक नागरिकांच्या प्रतिक्रिया. औताडेवाडी, पुणे. महानगरपालिका निवडणूक रणधुमाळी सुरू असताना प्रभाग क्रमांक 41च्या वाढत्या पाठिंब्यावर शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा अध्यक्ष श्री प्रमोद नाना भानगिरे यांचे NARI SHAKTI NEWS चॅनलवर रोखठोक मत नक्की पहा.
प्रभाग क्रमांक 41 मध्ये शिवसेनेला जो वाढता पाठिंबा मिळतोय त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
केलेल्या विकास कामाच्या जोरावर निश्चितच नागरिकांमध्ये, मतदारांमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. प्रत्येक ठिकाणी जात असताना मी असन, स्वातीताई टकले असन, मच्छिंद्र दगडे असन, सारिकाताई पवार असन, गेल्यानंतर त्यांच्या मतदानावर निश्चित उत्साहाचं वातावरण दिसतंय. सांगितलं जातं की निश्चित आमचं मतदान शिवसेनेला असणार आहे, कारण माननीय माजी मुख्यमंत्री, शिवसेना मुख्य नेते आदरणीय एकनाथभाई शिंदेने जे निर्णय, ऐतिहासिक निर्णय घेतलेले, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असन, वारकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी असन, महिलांसाठी एसटीमध्ये हाफ तिकीट असन, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी असन, असे असंख्य निर्णय घेतल्यामुळे प्रत्येक मतदारांच्या चेहऱ्यावर एक शिवसेनेचे एकनाथ शिंदेचे शिलेदार आले असं म्हणलं जातं आणि अतिशय उत्साहाचं वातावरण. निश्चितच चारही उमेदवार शिवसेनेचे मोठ्या फरकाने या ठिकाणी विजय झालेले दिसतील. ओके, चला.
मामा, पुणे महानगरपालिकेची निवडणूक सुरू आहे आता. हा प्रभाग क्रमांक 41 येतो. 41 मध्ये इथं 3 उमेदवार आहेत आता. तर ह्याच्यामध्ये सारिकाताई पवार आहेत, परत स्वातीताई टकले आहेत. तर कुठल्या उमेदवाराची काम आहे या प्रभागामध्ये?
स्वातीताई टकले ह्या भागाच्या जिल्हा परिषद सदस्य होत्या आणि दगडे हे पिशवी गावचे सरपंच आहेत.
होत्या, हा हा बरोबर.
नाना ह्या भागात
हा हा
आणि पुणे शहरात एक प्रसिद्ध परिचित व्यक्ती आहे आणि त्यांच्या कुठल्याही कामाव्यतिरिक्त कुठल्याही भानगडी नसतात.
बरोबर. हा हा बरोबर.
फक्त काम आणि काम.
हा
आणि तो कोण आला हे नाना कधी बघत नाही.
बरोबर.
त्यांच्या कामाची फक्त पद्धत आहे.
हा
कोणाचं कुठल्या मंदिराची वर्गणी असू द्या, खाजगी वर्गणी असू द्या, तुमच्या कामाचा विषय असू द्या, नाना फक्त कामावरच बोलते.
बरोबर.
नानाला दुसरं काही माहित नाही.
सामान्य माणसासाठी उमेदवार येतात.
एक नंबर नानांचं काम आहे. त्यांचे सहकारी पण तसेच आहेत.
बरोबर.
आणि नानांचं तर पुणे शहराचे अध्यक्ष आहेत आणि ह्या भागात तर त्यांचं मी गेले 15-20 वर्ष बघतोय.
बरोबर.
त्यांच्या कामाचं जे जोरात काम आहे, म्हणजे फक्त आवतवाडी, वरकवाडी, उंडरी व त्याच्यावाडी असं नाहीये.
बरोबर. बर.
मोहम्मदवाडी असेल, काळेपडळ असेल, ससारनगर असेल, तुम्ही कुठल्याही भागात गेला तर तुम्हाला रोज मोठी मोठी कामं चालू असलेली दिसणार.
हम्म, हम्म. बरोबर.
तुम्ही सहज कुठल्या भागात गेला ते रोडचं काम असेल, फुटपाथचं काम असेल, या कामाबाबतीत नानाचा नाद कोणी करायचा नाही.
हम्म. तुम्हाला काय वाटतं, कामाच्या जीवावर त्यांना बहुमत मिळेल काय?
100%, 100%.
बहुमत मिळेल. बरं बरं बरं, धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.